नमस्कार मित्रांनो, NK online क्लासमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, इयत्ता 12वी इंग्रजी विषयाच्या संदर्भातला शेवटचा व्हिडिओ. एक आपला महत्त्वाचा टॉपिक राहून गेला, ज्याच्यावरती आपण फारसं एक्सप्लेन केलं नाही, तो म्हणजे प्रश्न तिसरा बीमध्ये असलेला कवितेचे अप्रिशिएशन. कवितेचे जे अप्रिशिएशन आहे त्यावरती मुलांच्या कमेंट होत्या की सर, हा प्रश्न कसा सोडवायचा असतो? तर write the poetic appreciation of the extract given below असा प्रश्न या ठिकाणी विचारला जातो 4 मार्कासाठी. आपल्याला एक कविता जी विचारलेली असते त्यावरती ॲक्टिव्हिटीज असतात, त्यामध्ये जे क्वेश्चन विचारले जातात ती वेगळी कविता आणि बीमध्ये पुन्हा एक दुसरी कविता विचारली जाते, त्याचं अप्रिशिएशन आपल्याला लिहायला सांगतात. त्यामुळे दोन कविता आपल्या प्रश्नपत्रिकेमध्ये असणार आहेत. तर त्याचं अप्रिशिएशन लिहित असताना हा जो काही अप्रिशिएशनचा प्रश्न आहे त्यामध्ये कविता आणि कवितेच्या खाली काही माहिती दिली जाते, त्याच्या आधारे आपण अप्रिशिएशन लिहायचे आणि काही वेळेस माहिती दिली नाही तर हे मुद्दे तयार करून आपण अप्रिशिएशन लिहायचे. तर कोणते मुद्दे विचारात घेऊन अप्रिशिएशन लिहिलं जातं? एक तर त्या कवितेचं नाव आणि त्याचे लेखक कोण आहेत, पोएम ती कोणी लिहिलेली आहे, तर त्याच्या संदर्भातली पहिली माहिती आपल्याला या ठिकाणी लिहिणं अपेक्षित असतं. नेम ऑफ the poem अशा पद्धतीने त्याला हेडिंग देऊन पहिला क्रमांक टाकून पुढं त्या पोएमचं नाव लिहायचं. त्यानंतर this beautiful poem is written by, कोणी लिहिलेले आहे ती, त्या पोएटचं नाव लिहायचं. यानंतर सेकंड पॉईंट, त्या पोएमची थीम काय आहे, कशावरती ती पोएम आधारित आहे, ही माहिती आपल्याला लिहायला लागते. Beauty is the main theme of the poem. Inner beauty is also regarded as a prime factor to bless the outer beauty. The beauty is compared to many elements like heaven, cloud, clear skin, light, etc. तर ही त्याची मेन थीम आहे या कवितेतली, ती थीम ह्या ठिकाणी लिहिली. त्यानंतर आता पहा, 4 मार्काला प्रश्न आहे, 4 मुद्दे मिनिमम यायला हवेत. पोएटिक डिव्हाइस काय आहे या पोएममध्ये वापरलेलं? This poem is full of poetic device like alliteration, personification.
तर अशा प्रकारे तुम्ही पोएटिक डिव्हाइस त्याच्यातले कोणकोणते आलेले आहेत, कोणते रायमिंग वर्ड आलेले आहेत, रायमिंग वर्डची कोणती स्कीम आलेली आहे, आता अशा पद्धतीची माहिती तुम्ही या ठिकाणी लिहायची आहे. त्यानंतर लँग्वेज कशी आहे पोएमची? The language is simple and lyrical. Use English language effectively. त्या लँग्वेजविषयी आपण त्या ठिकाणी माहिती लिहिलेली आहे. त्यानंतर my opinion of the poem किंवा मॅसेज काय त्याच्यातून आपल्याला मिळतो, हा एक पाचवा मुद्दा या ठिकाणी आपण लिहायचा. त्यानंतर 5 मुद्दे होतात आणि हे प्रश्न 4 मार्काला असल्याने 4 मुद्दे हे चालतील, परंतु हे 5 मुद्दे या ठिकाणी विचारात घ्यायचे आहेत आपण आणि त्या मुद्द्यांच्या आधारे हे पॉएटिक आपल्याला ॲप्रिशिएशन लिहायचे आहे. आपल्याकडं पुस्तकामध्ये किती कविता आहेत, त्यामधल्या प्रत्येक कवितेचं असं अप्रिशिएशन जर तयार करून ठेवलं तुम्ही, तर फार सोपा प्रश्न जाईल तुम्हाला. जी पोएम विचारलेली आहे तिचं तुम्ही फास्टमध्ये अगदी काही मिनटामध्येच हे प्रश्नाचं उत्तर लिहू शकाल. अशा प्रकारे हे पोएटिक ॲप्रिशिएशन होतं. मला वाटतं आहे आपल्या लक्षात आलं असेल की कशा प्रकारे यामध्ये अभ्यास करायचा. चला, आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबूया. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.